मित्रांनो, फायनली आम्ही सायकलीवरती अमेरिकेला आलेलो आहे. Is go to I no no English. Sorry bro, no English language and दिरी तो विठेवरी विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. आणि अमेरिकेतला रोड ना असं जाताना त्यातला शेत भाताची शेती बघू शकता.
In one day thousand kilometer.
Hundred हंड्रेड वन हंड्रेड किलोमीटर.
हा. हा.
अरे पूर्ण ऑटोमॅटिक आहे. मग ह्या टोल गेला माणसांची गरज नाही, इथं दरवाजे हे सगळे ऑटोमॅटिक उघडतात. तर आता आम्ही चालायला चालू केलेलं आहे. एक अर्धा तास थांबलो आम्ही तिथं आणि आता मग आता निघालो पुढं. पुढं आता डोंगर घाट दिसतात या आणि डोंगर वाटात ना घाट वाट आहे चांगली, तर त्या घाट वाटात ना आम्हाला सायकल घाट घाट करत नाही या. त्या उन्हाळा तडाखा खतरनाक आहे, ऊन जास्त आहे, त्यामुळे आम्ही झोपलो बघा. आता पहिला टोल नाका असा पार करताना आम्ही सध्याला पुढे चाललेलो आहे. खतरनाक असा सामना करत सध्या उन्हानं अक्षरशः चटका बसायला लागलं, चटका उन्हानं चटका ऊन लय खतरनाक. अरे माझ्या मित्रांनो, मी गणेश बनवते, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी गणेश बनवते, मी करताय महाराष्ट्र त्यामुळे नेपाळ काठमांडू पशुपतीनाथ ही सायकल यात्रा माझ्या सायकलीवरती. आता सध्याला मी एम पीमध्ये आहे. एम पीमध्ये मी जबलपूरच्या पुढे शंभर किलोमीटर आहे आणि हा ब्लॉग पूर्णपणे इथून पुढे सगळे ब्लॉग मराठीत होणार. रात्री आम्ही अशी एका पेट्रोल पंपवरती त्यात झोपलो होतो. हे बघा, इथं आमचं सगळं असं हातरून पांघरून आहे, पॉवर बँक चार्जिंग लावला आहे आणि आपला आता इथून निघायचं आहे. सकाळच्या वाजले आहेत सहा. आंघोळ करू तेव्हा तिथं पाणी नळे तिथं आंघोळ करू आणि इथून फट करून निघू. चल तरा चला चला फट करून निघू. तर आमचा गडी आता इतक्याच पायाला लागून काहीतरी खतरनाक आला. बघा आमच्या गड्याच्या पायाला लागाव रे का, ही बघा पायाला खतरनाक मित्र करणार आहे. बरं कसं कसं लागलं?
अरे तिथं बाथरूमला गेलो होतो आणि तिथे गोट्यावर सटकलून पडलो.
हां,
काय समजा
मेन गोष्ट काय झाली ना, ह्या ह्या आमच्या गाडीला खतरनाक मध्ये बाथरूम लागलेली, एकाला बाथरूम मध्ये होतं, ह्या भिताडाच्या पाड्याला उडी हाणली या बाथरूम जाण्यासाठी, त्यामुळे सगळा प्रकार झाला. या बाथरूम करण्यासाठी पण लई मोठा संघर्ष लागतो का काय काय ठिकाणी, असं असतं या. तर चला हे सगळं सामान आवरतो आणि नंतर ना भेटतो तुम्हाला. हे तर मोबाईल चार्जिंग लावला होता, हाय असं निघालो या. मी सायकल घेऊन इथं गेलो, दत्ता भाऊ मागणं, ए गुरु मोबाईल राहिला गुरु, म्हणलं चला आलोच म्हणलं सभा लक्षात मोबाईल राहिला रे, म्हणलं आता चहा पिवा दे, चला दुकान बघू. सगळ्या गाड्याच गाड्या आहेत बघितल्या बाप्पा, सगळ्या गाड्या येते. बरं चला आता काय करू ना, निघू आधी आता.
आता बोलव निकाल निघोली पुढच्या माझ्या माझ्या लय जास्त.
कुठल्या तुमच्या का माझ्या? लय जास्त आहे का? <laughs>
लई जास्त आहे म्हणून चांगलं काढायला लागेल.
लय जास्त झाली.
अरे मारा लागते बघा, टायर बसलं पूर्ण.
बघितलं की मी. Hi bye, hi hello, hi bro.
अरे या भाऊ, काय विषय आहे का?
चला मस्त मध्ये. ए माझा शर्ट वाळायला लागलाय बघा, असा वाळतोय असा वाळतोय. सध्याला का आमच्या दत्ता भावाच्या सायकलचं टायर पंक्चर झालेलं आहे फुल. ला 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 ला. मला भारी वाटतं जेव्हा कोणाच्या सायकलचं टायर पंक्चर होतं. हिव ए नाही पंक्चर बरा हवा.
काय वाजाय काय लागलं मग?
काय नाही वाजत. चला दमाने दमाने फुटून जाईल टायर. तर आता मस्त मध्ये असा आपण चहा पिऊया आणि मग मस्त निघलूया. सकाळ सकाळ दिवस आज मस्त असा माझा मूड फ्रेश आहे एकदम भारीपैकी. माहित नाही पुढं काय होईल, टायर फुटायला लागलाय फुलला माझा, काय माहित नाही काय होईल ते. पण सध्या मला तुम्हाला वाटत नाही मी जर थोडा गोरा पडलोय म्हणून. बघू शकता अशा प्रकारे रोड आहे एकदम खतरनाक. अशी एक झोपडपट्टी, एक छोटी छोटीशी टपरी आहे. आणि आता यातमध्ये आपण चहा प्यायला नाही आणि पुढे निघणार नाही. पोट ही चहा आणि ही मी. वा वा, हे जे सुख आहे ना,
मला लक्ष्मणचा कपार झाली, कपार चांगली पायाला लागली.
हे जे सुख आहे ना, वा एक नंबर सुख आहे.
बोल मग, बोल मग.
वा वा वा, एक नंबर. आता हा रोड खोटं बोलत नाही, सकाळच्या आताची एक सात वाजून सव्वीस मिनिटं झाली, ऊन असं कडक पडलंय ना, असं मला तापतंय माझं अंग. हे बघा ऊन कसलं आहे, तापतंय अंग माझं. मी असं थंबनेल बनवायचं आहे मला यूट्यूबचा, त्यामुळं मी असं बनवतोय बघा, असा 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 थांबून थंबनेल बनवतोय. असं ऊन लागतंय, दिसत नाही, इतकं खतरनाक ऊन आहे. आणि बघू शकता असे कपडे वाळते ते आपल्या सायकलीवरती जेव्हा आपण टूरला असतो. दादा वाचून पुढं तशीच वाळते त्या. सल लागला या जरा थोडा, त्यामुळे आप धावायला लागली सकाळ सकाळ. आता घाम निघायला लागला आता सकाळ सकाळ. आता ही गॉगल पडला होता. चला टायरला फुललेलं गुळ मला एका दिन फुटू शकतो टायरी माझं. जातो बाहेरनं हा जातो गावातनं, तर आम्ही सध्याला का आम्ही गावातनं चाललेलो आहे. हे बघा सनाट मस्त रोड आणि मस्त चाललेलो आहे. चला हा डोंगर बघा हा. दत्ता भाऊ काय लागलं ॲडन करायला? दत्ता भाऊ आमचं काय ॲडन करते, जेवायचं का म्हणते, काय मला कळणार दत्ता भाऊचं.
चला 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 चला, काय
आता मस्त नाश्ता करू, गावात आलो एका मस्त मध्ये. भैया काय नाश्ता में गरम गरम? हे काय आलू आलू वडे. एक काम करो, दो समोसे, एक काम करो, दो समोसे अँड दो ये दे दो. अंकल जगह बैठने के लिए नहीं खाना है.
हे बघा एम पीतलं फेमस आहे. दादा कसं लागतं या? एक नंबर आहे ना. हे खातो या. मी एक प्लेट संपवली, दुसरी प्लेट आहे. वडा म्हणते त्याला, वडा वडा वडा. ते गावातनं नाश्ता करून झालेला आहे. चला पुढे दत्ताभाऊ आहेत. आता सध्या मी तुम्हाला काहीतरी दाखवतो. तुम्हाला ती जी रान एक एक दोन तीन चार ती चार जी तुकडी दिसते नाही, ती चौघांच्या वाटण्या येते तेवढ्या. ते बघायला गेलं तर लईत लई दहा बारा गुंठ रान असेल तेवढं, दहा ते बारा गुंठ रान आहे. स्लग एम पीमध्ये आणि ती तांदूळाची शेती तुम्ही बघू शकता. हिकडले एक दोन गुंठ्याची आणि हिकडले एक दोन गुंठ्याची, असं चार तुकडे आहे ती. आणि ते आहे ना ते स्पेशल स्पेशल माणसाची आहे ते, दुसरे एक म्हणजे दुसऱ्या दुसऱ्या याची. इथं असं बघू शकतो, इथं असं प्रकार आहे. आता पूर्णपणे घाट लागायला लागला आहे आम्हाला पूर्ण. आता जातो तिकडे पुढं आणि मी असं चाललो आहे. उन्हानं अक्षरशः चटकं बसायला लागलं, चटकं उन्हानं, चटकं ऊन लय खतरनाक आहे इकडं.
मी
कुठला हो?
व्हिडिओ न टाकण्याचा इंस्टाला.
कमी टाकायचं नाही, इतकं नाही टाकायचं जास्त.
नाही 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 नाही, निगेटिव्ह कडे लक्ष द्यायचं नाही, कारण ते ते माणसं जीवनात काही केलेलं नसतं त्यांनी, काहीच नसतं.
<laughs>
त्याच्याकडे त्याच्याकडे दुर्लक्ष करता आपलं काम आपण करत राहावं, आमची इच्छा आहे आमच्यासाठी.
मी तर करतोय, पण काय माणसांना आता माणसं लागली म्हणायला बाबा तू लाईकसाठी करतोय, व्ह्यूसाठी करतोय, मग ते वाईट वाटतं मी.
कारण की आम अहो मी काय म्हणतो, ते माणसं जीवनामध्ये काही केलेलं नाही त्यांनी, हे आपण समजून धरायचं. त्यांनी काहीच केलेलं नाही, फक्त घरात बसून किंवा मोकार असते ते, ते दुसऱ्या लाईफ मध्ये काहीच करू शकणार नाही. मला तर एक म्हणायचं, तुम्ही व्हिडिओ टाकत राहा, कारण की आतुरता आम्हाला एकच असते की आमचे गणेश भाऊ कुठं असतील, काय असतील.
<laughs> टाकलं नाही सकाळ मी तर इंस्टाग्रामचं नाद सोडून दिला नको म्हणलं ते त्याच्या पायी उगाच म्हणलं चांगलं नाव माझं पण लय चांगले लय लोकांना प्रेम दिलं आपल्याला, पण उगाच आता तेच माणसं आपल्याला हे होतंय म्हणलं.
नाही अहो मी काय म्हणतो मी काय म्हणतो शंभर तुम्हाला कमेंट टोटल आहे याच्यात, त्यामधल्या तुमच्या निगेटिव्ह साठ असतील, पण चाळीस लोक तुमच्या आतुरतेने वाट पाहतात ना.
हम्म ते तर आहेच, पण आता बघू आता.
गणेश भाऊ तुम्ही अजून थोडा विचार करा, पण निर्णय तुम्ही बरोबर नाही घेतला.
<laughs> बघू करू काहीतरी.
कारण निगेटिव्ह कडे लक्ष देऊ नका. ते म्हणतात ना ते कोणता हाती चले आणि कुत्ते भुके हजार, ऐसा नाही का ते मन, त्यामुळे त्याचा विचार करायचा नाही.
<laughs> बरोबर आहे.
तुम्ही तुमचं काम करत राहा, उलटी जास्त टाकायचे म्हणणारे तुम्ही, म्हणणारे तुम्हाला थोडीच काय म्हणणार आहेत.
<laughs>
आम्ही आम्ही वाट पाहतच ना तुमच्या व्हिडिओची.
बरोबर आहे. एक पोरगा, एक सामान्य कुटुंबातला शेतकऱ्याचा पोरगा, ज्याचे शिक्षण तिसरी झाले, त्याला इंग्रजी लिहिता येत नाही, वाचता येत नाही, त्यानं इंडिया टू लंडन कशी राईड केली आणि इतका मोठा इतिहास त्यानं कसा घडवून दाखवला, त्यानं गिनीज बुक वर्ल्ड रेकॉर्डमध्ये कसं नाव केलं, तर इतकं मोठं नाव कसं काय झालं, येणाऱ्या अजून तीन वर्षामध्ये एवढं करून दाखवणार नाही.
वाट वाट हम्म
मला ती लोकांना दाखवायचं होतं, पण लोक असे बघते ती वाईट नजरेनं माणसं लागली बघायला, माणसं म्हणायला लागली लाईकसाठी व्ह्यूसाठी.
हम्म आता हे वाईट नजरेने तुम्ही एक बारीक विचार करा. जो तुम्हाला ज्याची वाईट कमेंट आली त्याचे फॉलोअर्स बघायचे आणि त्याच्या स्टोरी म्हणजे स्टोरीज म्हणा किंवा त्याची प्रोफाईल फक्त चेक करायची. एकदम भंगार
हा ती तर असतंच, बरोबर आहे.
भंगार एकदम. मी तुम तुमची हर कमेंट जी वाईट केली त्याची प्रोफाईल चेक केली आणि त्यानंतर मी तुम्हाला बोलायला लागलो.
होय का?
काही नाही, त्यांचं काही मनावर घ्यायचं नाही, काहीच नाही.
ना पुढं मला फोन यायला लागला, भरपूर जणांचा फोन यायला लागला, नको असं करू, व्हिडिओ टाक व्हिडिओ टाक व्हिडिओ टाक. पण मी म्हणलं नाही, म्हणलं काय, म्हणलं लोक समजते एकच काहीतरी, माझी माझी यात्रा चालू आहे म्हणलं, मला ट्रॅव्हलिंगची आवड आहे, अजून काय, जाऊ दे असू द्या. गणेश आता यूट्यूब यूट्यूब करायला लक्ष दिलंय म्हणून सांगा तुम्ही.
अरे भाऊ एक व्हिडिओ टाकलं, आता टाकून कमी जास्त दहा मिनटं झाले. दहा मिनटानंतर त्याच्यावर वीस ते तीस कमेंट आल्या, गणेश भाऊ कुठे आहे, गणेश भाऊला व्हिडिओ टाकायला सांग. बरं बरं, तुम्हाला जे व्हिडिओ मी टाकल ना त्याच्या रिप्लाय गणेश भाऊ देईल.
हे गणेश भाऊ कोण आहे? कुठला गणेश भाऊ? मी तर ओळखत नाही.
हो.
मित्र कुठल्या गणेश भाऊला ओळखत नाही गडे. हे कोण आहे गणेश भाऊ? टायरची वाट लागली अशी तशी जगून बसली टायर सगळे माझ्या.
मस्त तुमचं शर्ट उन्हामध्ये वाहू घाललं, मला सांगितलं नाही. वा
वळला लक्षात नव्हतं बरं सांगितलं तिने काय लागलेलं. शेर टाकलाय वळायला माहितीच नाही तर वळतोय पण. याला आलो या इकडे पाणीच लागलंय, मुश्किल आहे, पाणी लवकर मिळत नाही प्यायला. तर आता पाणी बाटली भरायला आलो इकडे साईडला, मी पाणी भरू आणि निघू आता इथनं. इकडे घरी बघितले बा, काहीच नाही, छपार केले का ते नुसतं असं आहे काहीतरी. हा निघालोय. आपल्या मराठी भाषेला आपण दर्जा दिला पाहिजे, त्यामुळे मराठी ब्लॉग सुरू. वाव, हे बघा आता पहिला टोल नाका असा पार करताना आम्ही सध्याला पुढे चाललेलो आहे. खतरनाक ऊन असा सामना करत सध्या उत्तर प्रदेशच्या दिशेने रवाना झालेलो आहे आम्ही. बघू शकता पाठीमागं टोल गेट आहे. ओके चला माझ्या लाडक्या भावांनो, सध्या मी चहा पिण्यासाठी थांबलेलो एक मस्त अशा कपामध्ये मी चहा पितो सध्या. आता निघायचं इथून, खतरनाक उन्हाचा तडाखा आहे आणि निघालोय चहा पिऊन. वा स्कॅम बघा किती मोठा स्कॅम आहे. गलास बघा केवढा आहे, गलास किती मोठा आणि चहा बघा आतमध्ये किती भरीव गलास आहे. असं स्कॅम होत आहे बाहेर. अभी मैं चला और राइड करने के लिए भाई साहब इतनी खतरनाक धूप, अरे इतकं खतरनाक ऊन, मेलो रे देवा, काय ऊन नाही, लय मस्त फिरायला लागल्या उन्हाला रागायला लागला लय. पुढं बघू शकता ते सिमेंटची कंपनी मोठी. निघालो सल्ला इकडं मेहरच्या दिशेने. हाटलीवर थांबलो, थोडा चहा पिलो, आता निघालोय पुढं. काहीतरी गावात खाऊ वाटतंय, गार पी वाटतंय, पण निघूया, पाण्याची बाटली भरू निघू.
आई ग, शिटावर असं बसलं का नाही चटका बसते आता एकदम खतरनाक मध्ये, नको वाटतं शिटा बसायला. आता थोडं बरं वाटतंय, काय अडचण नाही, खतरनाक होऊन. तर माझा हा गुडघा खूप जास्त दुखत होता आता, त्यामुळं मी स्प्रे मारलाय आता. हे बीडमधल्या भावना दिला होता आपल्याला, त्याचं मेडिकल आहे ते आपला सगळं मेडिकलचा खर्च सगळं तीच करतं आपला. आता इथं मंदिर होतं बजरंगबलीचं, त्यांच्या दरबारात असं थांबलो थोड्या वेळ, म्हणलं हे करा. चला थोड्या वेळानं भेटतो तुम्हाला, थोडे डुलकी मारतो कारण की जरा थोडं गार लागतंय बाहेर, लय कडक ऊन आहे. आता ह्या रोडनं आलतो सरळ, आता आपल्या इकडं असं वळून अशा रोडनं जायचं आहे. उन्हाचा तडा एकदम खतरनाक आहे, भूक लय लागली या. आता गुडघा चमकाच राहिलाय माझा. आता हे कुंड जाऊ, आता बघू जिथं धाबा भेटेल ना तिथं जेवण करू. भुका लय लागले ते आता अडीच दोन वाजले आता, दोन. चला नुसता लांब लचक रोड आणि रस्त्यावर माणसं तर लय कमी, गाड्या तर लय कमी. आणि सध्या का आपण निघालेलो आहे अशा ठिकाणं बघू शकता. बघा मित्रांनो, काहीच रस्त्यावर नाही, मग एकदम मोकळा सुमसान रोड आहे नुसता, एकदम हायपाय रोड आहे एकदम. पण हा मला वाटतं सिंगल रोड आहे, फोर लेन नाही हा रोड. आता इथून आम्ही निघालो सतनाला, सतनावरून चित्रकूट, चित्रकूटवरनं पुढलं गाव माहीत नाही पण लखनौकडे निघालो सध्याला. आणि असं लोकेशन आहे बघू शकता. काय बघू शकता, काय बघू शकता मराठी मराठी भाषेत बघायचणार रे तू, अरे असं आहे. <laughs> चला हा जो रोड दिसतो ना हा पूर्ण, ह्या पूर्ण रोडवरती ना फक्त एवढे एकच हॉटेल आहे, जे तुम्हाला दिसतं ना फक्त एवढे एकच हॉटेल आहे. हा भूक लागली खतरनाकमध्ये, हॉटेलच नाही कुठं, त्यातमध्ये बरं काय मिळतं आणि काय नाही कुठं. चला बघू काय मिळतंय खायला ते, लय भूक लागली जोरात, बघू तरी काय खायला. भाई खाने के लिए हो गया खाने के लिए? तर आलू मटर खातोय बघा, आलू मटर खाऊ आणि सलाड. आता बरं वाटतंय जरा, जेवण करू, थोडं थांबून पुढे निघू. उन्हाचा तडाखा लय बेकार आहे, उन्हाचा तडाखा खतरनाक आहे, लय ऊन जास्त आहे, त्यामुळं आम्ही झोपलोय बघा. जेवण केलंय दोघं पण पसरलो इथं, पाठीमागं पाठीमागं सगळे बसायचे तिथं आणि तिकडं पुढं रोड. तर मी झोपतो जरा थोडं, दहा मिनटं दहा ते पंधरा मिनटं झोपणार, परत निघणार. आता आम्ही चालायला चालू केलेलं आहे, एक अर्धा तास थांबलो आम्ही तिथं आणि आता मग आता निघालो पुढं. पुढं आता डोंगर घाट दिसते या, आणि डोंगर वाटत ना घाट वाट आहे चांगली, तर त्या घाट वाटत ना आम्हाला सायकल घाट घाट करत नाही या, त्यामुळे आमच्या गुडघ्याचं आहेत ना ते घाट साईडला निघत नाही, तर त्यामुळे चला. आणि या अमेरिकेतला रोड ना असं जाताना सध्या शेत भाताची शेती बघू शकता तुम्ही. <laughs> काय झालं?
अमेरिकेमध्ये जाताना असा ही रोड आहे अमेरिकेला जायचा आणि साईडला भाताची शेती आहे, ती आपल्या महाराष्ट्रातल्या माणसाने केली. बघू शकता तुम्ही इकडे बघा. आणि भारी वाटतं आता अमेरिकेत निघालो या. हा जर रोड आहे ना, हा स्वित्झर्लंड. मित्रांनो फायनली आम्ही सायकलीवरती अमेरिकेला आलेलो आहे. बघू शकता इथं टोल नाका, सकाळचा दुसरा टोल नाका आपला सकाळ धरून. आणि ह्या ऑटोमॅटिक टोल नाका, ह्या टोल नाक्यावरती माणसं लागत नाही. आणि हे बघा टोल नाक्यावर गाडी पूर्णपणे खराब झालेली आहे. तर आता का आता आम्ही निघालेलो आहे आणि बघू शकता असा टोल नाका लागलेला आहे. आणि ह्या टोल नाक्यातला म्हणजे आता दिवसाचा हा टोल नाका, आणि हा टोल नाका पूर्ण ऑटोमॅटिक आहे. मग ह्या टोल नाक्याला माणसांची गरज नाही, इथं दरवाजे हे सगळे ऑटोमॅटिक उघडतात, जे गेट आहे ना ते ऑटोमॅटिक उघडतं. तर काय असा प्रकार आहे बघू शकता सध्याला निघालेलो आहे. आणि एकदम असं वाटतं की अमेरिकात मध्ये आलो या, असा फील यायला लागला की रोड त्या टाईपचा आहे पूर्ण. चला ये हे बघा आता सध्या बघू शकता तुम्ही खतरनाक मध्ये भाताची शेती आणि अशी आपल्या सायकलीन पुढं दत्ता भाऊ आणि हा रोड सरळ जाणारा स्वित्झर्लंड, तिकडं अमेरिका, तिकडं फ्रान्स, एशिया, London, Israel मध्ये जाता भाऊ पाहिजे <laughs> मेन सेंटर पॉईंट.
Israel.
मी इमॅजिन करतोय की बाबा मी जर सध्या का अमेरिकेमध्ये असतो तर अमेरिकेत सगळं रोड असं असते ना. इमॅजिन करतोय बाबा आपण सध्या का आता तिथं आहे, तर त्यामुळं ते आनंद घेतोय मी. माहित नाही जिंदगीत कधी जाईल का नाही जाईल, पण बघतोय सध्या का अनुभव घेतोय स्वतः.
Hey bro, where are you from?
हा yes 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 why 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 I am from Maharashtra is India.
Where are you from? Okay okay.
Yeah
और तुम यहाँ क्या कर रहे हो?
I think cycle ride is India to London is cycle ride and uh, where I will go to?
Okay okay. I am I am go to Nepal, Kathmandu, Pashupatinath.
Why Nepal Kathmandu? Pashupatinath.
हाँ हाँ.
Why beautiful place?
Oh, what God place, God place.
Wow. Why, why Mahadev?
Mahadev, Maha Har Har Mahadev.
Yes, yes, yes. And uh, Har Har Mahadev.
Okay okay.
Uh, how to is one day is how reach kilometer?
Thousand kilometre.
Thousand, thousand, one thousand kilometer.
हाँ हाँ. अरे one hundred kilometre bro.
Yeah, one hundred.
हाँ.
What one hundred?
नहीं नहीं.
No, no, no. Uh, he's uh, from India.
I am I am from India.
Bicycle. Yes.
Is my bike, my cycle.
Hi, how straight?
I am state Maharashtra. Yes yes yes.
Yes yes.
I I I proud you my Maharashtra.
I am proud of you Maharashtra. Yes yes yes. Nice Maharashtra. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की जय.
Jai Mahadev.
हर हर Mahadev. ही बघू शकता तुम्ही इथं मस्त मध्ये अशी भाताची शेती आणि आम्ही ब्रिजच्या वरून निघालेलो. सध्या खाली दिसतंय तुम्हाला अशी रानं दिसते वेगवेगळ्या माणसांची आणि इथं अशी आंब्याची झाडं आहे ती, पाठीमागं डोंगर आहे आणि हा रोड. इमेजिन करा किती भारी वाटतं, किती भारी वाटतंय. इमेजिन करू शकता तुम्ही सध्या खेचत या असं वाटून द्या आणि बघा इथं किती भारी वाटतंय ते. खाली तिकडे काय आणि एकदम भारी असं वाटतंय. वा. विठेवरी विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. दुमदुमली पंढरी, दुमदुमली पंढरी, पांडुरंग हरी तो पहा विठेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, हे विठ्ठल विठ्ठल जय हरी. टुई to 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 low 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 low. किती भारी आहे राव, किती भारी लोकेशन, काय नजारा आहे. आणि मराठी मोळा माणूस आपला सध्या इंडियातून अमेरिकामध्ये चालला, तुम्ही बघू शकता असा प्रवास. <laughs> वाव भावांनो, ही बघू शकता तुम्ही काय नजारा आहे, अप्रतिम नजारा. काय रोड आहे हो, काय रोड आहे, कसला रोड आहे हो ही भारी. मला माझं फक्त एका गोष्टी प्रेम आहे, ओनली आणि ओनली फक्त रस्तं. रस्त्यावर आपलं खतरनाक जास्त प्रेम आहे, कारण की आपण रायडर आहे आणि ट्रॅव्हलिंग आहे, ट्रॅव्हलर आहे, त्यामुळे आपल्याला रस्तं ही लय आवडतात. बघू शकता रस्तं, अगं बाय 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 ग, काय रस्तं दिसतात आहे. आणि हे बघू शकता असं लोकेशन आहे पाठीमागचं.
This camera. Where are you from?
M M P M P
Why why? M P. Why how is state? Why how it is state? Where it is go to?
Maihar Maihar
Here go to. Is go to why? No no English. Hey, sorry bro. It's no English language and uh, it is is sunrise and here it is my bicycle and today I'm this chai coffee and uh, break. <laughs> माणसाशी बघून राहिली का नाही, त्यांना वाटलं खरंच बा इंग्रजी.
अरे यार, पाँच मिनट लगेंगे चाय बनने के लिए.
क्या बात कर रहे हो? चाय पाच मिनिट लागते या. तिकडल्या माणसासंग इंग्लिशमध्ये बोललो, त्यांना वाटलं इंग्रजी. तर भाई आता काय करतो, आता असं आम्ही चहा पितो आणि चहा पिऊन असला इकडे निघायचंय. मला ते एक सीन घ्यायचा होता, पण ते सीन घेण्यासाठी मला चहा पाहिजे. आता चहा घेऊ आणि सीन काढा जाऊ. सध्या दिवस मावळायला लागलाय. चला ओके. देख सकते हो भाई, अभी ये छोटा सा छोटा हिंदी में बना रहा हूँ. अभी हम यहाँ पे भाई कौन सा गाँव है?
कुंदेरी गाँव.
कुंदेरी. तो कुंदेरी में अभी हम हैं, इस रोड के साइड में ढाबा लगा. मेरे ख्याल से जैसे हम मुड़े हैं ना इस हाईवे से, ये दूसरा वाला ढाबा होगा. इस रोड में ज़्यादा होटल नहीं है.
नहीं ये
हाँ हाँ, एक वहाँ पे लगा था शुरुआत में, एक लगा था हमको छोटा वाला, अभी कल ही खुला है मेरे ख्याल से वो.
ये नेशनल हाईवे का फर्स्ट है हमारा.
अच्छा अच्छा, देख लो भाई, अभी यहाँ पे आए हैं एंड अभी यहाँ पे हम रहने वाले हैं आज, क्योंकि आगे तो मालूम नहीं क्या है और क्या नहीं, तो आज यहाँ पे ही रहने वाले. लेकिन वो देख लो, वो जो है ना, वो देख लो सन डूब रहा है, वो देख लो, एंड कितना मस्त सीन दिख रहा है. तो वहाँ पे हमने साइकिलें खड़े की क्योंकि हमको एक रील बनानी है, जैसे हाथ में चाय लेके साइकिल के सामने से ऐसा पूरा व्यू दिखाना है. तो वो मस्त सीन चला जाएगा मेरे ख्याल.
भाई पूरा सीन चला जाएगा पता है, जब तक चाय बनेगी तब तक.
क्या वो वो जा रहा है, वो बहुत जल्दी जल्दी नीचे जा रहा है.
बस ऐसा नहीं होना चाहिए.
मेरे को वो सीन लेना था, मैंने इनके दिमाग में डाल दिया कि भाई वैसा सीन, हाँ भाई वैसे सीन लेना है, तो इनके दिमाग में आ गया. चलो कोई बात नहीं, अगर जब तक अगर चाय बने खाली कप लेते कोई बात नहीं, और खाली कप लेके
खाली कप लेके जाएगा तो भी भाई सीन चला जाएगा तेरा, देख ले एक बार.
<laughs> चलो देखते हैं, चाय बननी चाहिए तब तक, चलो देखते. एक एक व्हिडिओ काढा किती अपदा होती आमची, ते एवढं अपदा होती एक एक रील काढण्यासाठी. पण मी माझं बघितलं बस, मी बघितलंच नाही काय. तर भाऊ आता खुशी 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 आपला खुशी काढतोय खुशी.
अरे एक मिनिट बाजूला व्हा थोडे. जाऊ दे, काय विषय, फक्त तुम्ही बाजूला व्हा, मी अल्ट्रा.